Solapur शहरालगत असलेल्या कोंडी गावातील छत्रपती शिवाजी महाराज स्मारक समिती कोंडी आणि ग्रामस्थ यांच्यातर्फे सालाबादाप्रमाणे यंदाच्या वर्षीही होम मिनिस्टर स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. कोंडी गावचं युवा नेतृत्व शिवसेनेचे धनाजी बापू भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली होम मिनिस्टर कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. या कार्यक्रमामध्ये महिलांना खास बक्षिसांचंही वितरण करण्यात येणार आहे. लकी ड्रॉद्वारे 5 पैठणीही देण्यात येणार आहे. प्रथम पारितोषिक फ्रीज, द्वितीय पारितोषिक TV, तृतीय पारितोषिक सायकल, चौथं पारितोषिक पंखा आणि पाचवं पारितोषिक मिक्सर असं भरगच्च बक्षिसाचं आयोजन करण्यात आलं आहे. नव्या रंगात नव्या ढंगात मनोरंजनात्मक खेळाची धमाल सोबत कॉमेडीचा धिंगाणा गुरुवार दिनांक 23 ऑक्टोबर 2025 रोजी सायंकाळी 6 वाजता स्थळ छत्रपती शिवाजी महाराज चौक कोंडी येथे हा कार्यक्रम आयोजित केला आहे. विशाल मराठे हे या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन करणार आहेत. धनाजी भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम सालाबादाप्रमाणे होत आहे. तरी पंचक्रोशीतील भगिनींनी भाऊबीजीनिमित्त आयोजित होम मिनिस्टर स्पर्धेत सहभागी व्हावं असं आवाहन धनाजीराजे भोसले यांनी केलं आहे.
मी धनाजी भोसले, राहणार कोंडी, तालुका उत्तर सोलापूर. छत्रपती शिवाजी महाराज स्मारक समिती कोंडी व ग्रामस्थ कोंडी यांच्या प्रत्येक दीपावली निमित्त यात्रा कमिटी व छत्रपती शिवाजी महाराज स्मारक समिती निमित्त आपण खेळ पैठणीचा कार्यक्रम ठेवलेला आहे. तरी सर्व गावकऱ्यांनी व तालुक्यातल्या उत्स्फूर्त महिलांनी भाग घ्यावी ही विनंती. आपण गेल्या वेळेस वसंत हंकारे सरांना आणलेलं. वसंत हंकारे सरांना आणल्यानंतर खूप मोठ्या प्रमाणात मुलींवरती प्रभाव पडला व बाप समजून घ्यावे या संदर्भात वसंत हंकारे सरांनी सांगितलेलं. तरी प्रत्येकाला आपल्याला बाप कसा आहे, आपला कसा राबतो, कसं काम करतो, आपल्याला कसं शिकवतो या संदर्भात त्यांनी सांगितलं. मुलींसाठी खूप प्रभावशाली झालेलं वसंत हंकारे यांचं व्याख्यान. आता आपण 19 फेब्रुवारी निमित्त विशाल मराठे म्हणून त्यांना आणलेलं. आता भाऊबीज निमित्त आपल्या लाडक्या बहिणींसाठी, काकूंसाठी, काकीसाठी, सर्वांसाठी एकदम मजेदार खेळ होणार आहेत. त्यासाठी विशाल मराठे यांना परत आपण आणलेला आहे. आकर्षक बक्षीस ठेवलेले आहेत व 5 पैठणी कुपनद्वारे ठेवलेल्या आहेत. लकी ड्रॉ आणि प्रत्येक युवकांना, युवक आपल्या ह्याच्यामध्ये सहभाग होतात व यात्रा कमिटी पण सहभाग होतात. कोंडी ग्रामस्थांना एकच कळकळीची विनंती, सर्वांनी ह्याच्यात सहभाग घ्यावा ही विनंती.
यापूर्वी विविध कार्यक्रमाचंही आयोजन या मंडळातर्फे करण्यात आल्याची माहिती धनाजी भोसले यांनी दिली आहे. तरी गुरुवार दिनांक 23 ऑक्टोबर रोजी सायंकाळी 6 वाजता होम मिनिस्टर स्पर्धेमध्ये सहभागी होण्यासाठी भगिनींनी सहभागी व्हावं असं आवाहन त्यांनी केलं आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.